व थेट पोचलो वेरूळ या लेणीकडे. या लेणीला एलोरा केव असेही म्हणतात व ही लेणी दर आठवड्याला मंगळवारी बंद असते. प्रवेश फी तिकीट काढून मी निघालो लेणी पाहायला. इथे तुम्हाला 34 लेणी पाहायला मिळतात. यामध्ये 12 या बौद्ध लेणी आहेत, 17 हिंदू लेणी आहेत व 5 जैन लेणी आहेत. प्रथम प्रवेश केल्यावर समोर तुम्हाला कैलास पर्वत म्हणजे 16वी नंबरची लेणी पाहायला मिळते. मंदिरात प्रवेश करताना देवीचे दर्शन झाले व नंतर पाहू शकता मंदिराची वास्तुकला व कोरीवकाम खूप पाहण्यासारखे आहे मित्रांनो. आवर्जून एकदा तरी इथे तुम्ही भेट द्यावी. मंदिराच्या वरच्या बाजूला येऊन शिवलिंगाचे दर्शन घेतले व तिथूनच 20 रुपयाच्या नोटेवर असलेले स्तंभ इथे तुम्हाला पाहायला मिळतात या मंदिराच्या कलाकृतीवर. ही लेणी पाहून झाल्यानंतर त्याच्या उजव्या बाजूला तुम्हाला 15 ते 1 नंबरच्या सर्व लेणी पाहायला मिळतात. यामध्ये 15, 14 आणि 13 या हिंदू लेणी आहेत. पाहू शकता 15वी लेणी, 14वी लेणी आणि 13वी लेणी. यातील पुढच्या 12 ते 1 या सर्व बौद्ध लेणी आहेत. यामधील ही 12वी लेणी, 11 नंबरची लेणी व 10 नंबरची लेणी. 10 नंबरच्या लेणीमध्ये बौद्धाची मोठी मूर्ती आहे. त्यानंतर 8 नंबरची लेणी, 7 नंबरची लेणी, 6 नंबरची लेणी, 5 नंबरची लेणी, 4 नंबरची लेणी, 3 नंबरची लेणी, 2 नंबरची लेणी व 1 नंबरची लेणी. इथून पुढे आपण 16 नंबरच्या लेणीच्या डाव्या बाजूने 17 ते 34 लेण्या पाहणार आहे. यामध्ये 17 ते 29 या हिंदू लेण्या आहेत. 17वी नंबरची लेणी, त्यामध्ये श्री गणेशाची सुंदर अशी मूर्ती आहे. 18वी लेणी, 19वी लेणी, 20वी लेणी, 21वी लेणी, 22 नंबरची लेणी, 23 नंबरची लेणी व इथून पुढे जोगेश्वरी व गणेश लेणी पाहण्यासारखी आहे, ही पाहू शकता. यानंतर पुन्हा खाली उतरून 24 नंबरची लेणी, 25 नंबरची लेणी व 26 नंबरची, 27 नंबरची लेणी या आहेत. यामध्ये 28 नंबरची लेणी ही बंद केलेली आहे. इथून पुढच्या लेणी 29 ते 34 थोड्या लांब आहेत. इथे जाण्यासाठी तुम्हाला चार चाकी गाड्याही भेटतील या प्रकारच्या. 29 नंबरची लेणी पाहू शकता. यानंतर पुढील 30 ते 34 या लेणी सर्व जैन लेणी आहेत. तर या सर्व लेणी तुम्हाला 5 ते 6 तासामध्ये पाहून होऊ शकतात. तुम्ही कधी छत्रपती संभाजीनगरला आला तर श्री घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग व वेरूळची लेणी ही एक दिवसात आरामात पाहून होऊ शकते व तुम्हाला या मंदिराच्या बाहेर राहण्यासाठी हॉटेलही आहेत. वेरूळ गावात सकाळचे जेवण जेवलो व पुन्हा रिक्षा पकडून मी निघालो भद्रा मारुती भक्त निवासाकडे. तिथे रात्रीचे जेवण केले.
व विश्रांती करून तिसऱ्या दिवशी निघालो परतीच्या प्रवासाला.
जाताना भद्रा मारुतीचे दर्शन घेतले व त्याच मंदिराच्या बाहेर छत्रपती शिवाजी महाराजांचेही दर्शन घेतले.
भद्रा मारुतीच्या अर्धा किलोमीटर अंतरावरील खुलताबाद बस डेपोवरून
त्या बसमधून मी बाबा पेट्रोल पंप या स्टॉपला उतरलो व तिथून
रिक्षा पकडली छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्टेशनला. रेल्वे स्टेशनवरून 9:35ची जनशताब्दी ट्रेन मला भेटली दादरला जाण्यासाठी. माझा हा प्रवास आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला फॉलो करा. पुन्हा भेटू एका नवीन प्रवासात. जय शिवराय मित्रांनो.